Hi friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत अतिशय झटपट होणारी आणि अतिशय चविष्ट लागणारी अशी वालाच्या शेंगाची रस्सेदार अशी पातळ भाजी. तर त्यासाठी काय साहित्य लागतं आपण ते बघूया. तर इथे मी 250 ग्राम वालाच्या शेंगा निवडून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तर आता त्यासाठी काय मसाला लागतो आपण ते बघूया. तर 1 इंच मी आलं घेतलं आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 10 ते 15 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं. तर सर्वात आधी गॅसवरती आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपण ज्या मिरच्या घेतल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तेलामुळे जी मिरची आहे आतपर्यंत व्यवस्थित अशी भाजली जाते आणि जी मिरचीची जी कच्ची जी टेस्ट असते, उग्र टेस्ट, ती कमी होते. तर बघा, मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर आता मिरच्या आपण साईडला काढून घेऊयात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं आणि लसूण, खोबरं हे मसाले आपण टाकून ह्याला बारीक करून घेऊयात. तर मसाला आपल्याला सर्व काही तव्यावरती भाजून नाही घ्यायचे, फक्त आपल्याला हिरवी मिरची जशी भाजून घ्यायची आहे. तर आता खोबरं, आलं, लसूण हे बारीक झाले, तर यामध्ये आपण ॲड करूयात हिरवी मिरची आणि शेंगदाणे. जे मिरची भाजून घेतली होती ती ॲड करायची आणि शेंगदाणे. तर आता ह्याला देखील मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर साईडला आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करायचं आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता तो ॲड करायचा आहे आणि ह्या तेलावरती आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा असा परतून घ्यायचा आहे. तर बघूयात आपला मसाला बारीक झाला आहे का. तर बघा, मसाला छान असा बारीक झाला आहे. तर यामध्ये सर्वात शेवट आपल्याला ॲड करायची कोथिंबीर आणि कोथिंबीरला देखील व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघूयात आपला कांदा परतला आहे की नाही. तर कांदा बऱ्यापैकी छान असा परतला गेलेला आहे. तर यामध्ये आता ॲड करायचा आहे आपल्याला मसाला. तर मसाल्याला देखील यामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत या मसाल्यातून तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत याला आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहेत आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान आता तेलावरती 1 ते 2 मिनिट परतायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मसाल्यातून तेल असं सेपरेट होतं आहे. तर या स्टेजवरती आपल्याला ॲड करायचं आहे जो आपण वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या होत्या त्या ॲड करायच्या आहेत आणि 1 ते 2 मिनिट याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट छान असं परतायचं याला, त्यामुळे तेलाचा जो स्मेल आहे शेंगाच्या आतपर्यंत असा ॲब्झॉर्ब होतो आणि टेस्ट छान लागते. आणि चवीपुरतं मीठ. तर छान पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता शेंगा शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये काही पाणी ॲड करायचं आहे. तर आपण मिक्सरचं भांडं जे मसाला होता त्यामध्ये ते पाणी धुण्यामध्ये ॲड करतो आहोत. तर तुम्हाला किती रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. साधारण मी 1 ते 1.5 ग्लास यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तर आता याला 5 ते 7 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे शिजण्यासाठी. तर बघा 7 ते 8 मिनिट झालेले आहे. तर बघूयात आपण शेंगा शिजल्या आहेत की नाही. तर तुम्ही ते बघू शकता, खूप छान असा शेंगा शिजल्या गेलेला आहे आणि घरभर असा छान याचा वास देखील सुटला आहे या भाजीचा. भाजी खूप छान झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही गावरान पद्धतीने भाजी नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर तयार भाजी मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thank you for watching.